हे काय घडी घालायलास?
धुतले, घडी घालून ठेवायला पाहिजे व्यवस्थित.
मग काय म्हणते आईसाहेब वस्त्र?
चाललंय बघा, मस्त चालू आहे, चांगला रिस्पॉन्स आहे.
कशी घडी घालते की हे?
सगळी कामं काय सोपी नसतात, अवघडच असतात सगळी कामं.
हे केलं की मी.
घडी बिडी काय
कुठलं काय, जरा जायचं गावाला, ते नाशिकचा वाढदिवस.
नाही,
हम्म.
जायचं नाही,
काय झालं?
नाही जायचं.
आज सर की काय झालं?
का चाललंय बरं, काय कळेल?
नाशिकचा वाढदिवस आहे. आता विषय कसं झाला आहे माहिती आहे काय, त्या पोरांना लागले जेवण बनवायला पाहिजे, मस्तपैकी जाऊया जेवण बनवूया.
हम्म. हम्म.
मी म्हटलं बाबा पहिला म्हटलं दुकानचं काम मला पडले ढीग,
बरोबर आहे.
म्हटलं महिना झाला म्हटलं लगीन सराई चालू आहे, म्हटलं गिऱ्हाईक बुकना ओढाले, म्हटलं मला नाही वेळ.
मग तुम्हाला पप्पा ओरडत नाहीत?
मग तेच सांगवलं त्यासनी, मला नाही म्हटलं वेळ, कसं बस.
बरं झालं नाही सांगितलं म्हणून, तर नका जाऊ, उगाच कशाला जायचं.
पहिला माझं ऐकणार तर पुढचं
अहो शिव्या खायचंय काय तुम्हाला, काय होत नाही ते मला इथं पडतंय फायरिंग.
मी काय बोलायला लागलो हे तर ऐक.
तुम्ही जातायसा पुढे बघून, मी तावडीत सापडतोय.
मी सांगितलं मला जमत नाही, मी येणार नाही, मला यायचं नाही, माझी इच्छा नाही, पण मित्र जवळचा आहे, मला सगळ्या गोष्टी हँडल करायला पाहिजे.
हा बरोबर सांग,
आज धंदा बघायला पाहिजे, घर सांभाळायला पाहिजे, मित्र सांभाळायला पाहिजे, मार्केट सांभाळायला पाहिजे, सगळ्या गोष्टी मला सांभाळणं गरजेचं आहे का नाही सांग.
बरोबरच आहे, बरोबर आहे.
ह्या सगळ्या गोष्टी करत असताना शेवटी म्हटलं बाबा मी सात वाजता येतो, ही चाललं आत्ता बाराला.
मग असं कुठे जाणार आहे सा? ठीक आहे, जावं सातला, मस्तपैकी सेलिब्रेट करा, केक कापा आणि लगेच या तासाभरात.
तेच हां
काय काम असतंय?
येऊच शकत नाही.
येऊ शकत नाही म्हणजे? अहो
सात वाजता मी गेल्यानंतर मी जेवण बनवणार आहे.
तुम्हाला हे अन्न उपद्व्याप करायला कोण सांगितलेलं?
आता काय माझ्या हाताला चवच अशी आहे, ती खायला पाहिजे म्हणतात.
काय गरज आहे? काय नडलंय? आचारी ठेवायला येत नाही, कशाला तसदी घ्यायची एवढी? उगाच तुम्हाला त्रास, त्यात वेळ ते वेळ जाणार. बरं ते नव्हे, मी चला म्हटलं जरा गावात, वेळ नसते की तुमच्याकडं? दुकानात मटेरियल भरायचंय, गाड्या आल्यात, जायचं नाही. बायको सोडत नाही म्हणून सांगा, बायकोचं महत्वाचं काम आलंय सांगा, बायको आजारी पडल्या, बायकोला जमत नाही, सोडून गेल्या, मी जमणार नाही बायकोला सोडून म्हणा.
हम्म. सगळ्या मित्रांच्या बायका तुझ्या आईसाहेबमधली साडी खरेदी करत्यात, सगळीजण तुझं ते आईसाहेबमधलं व्हिडिओ बघत्यात, त्यांना प कळणार नाही व्हय, मगाशी व्हिडिओ टाकल्या बायकोने आणि आत्ता सांगायलाय तू हे असं तसं ह्या त्या.
माणसाला कधी पण काय पण होऊ शकतं.
कधी पण काय पण होऊ शकतं माणसं.
की ती माहीत आहे, त्यासनं माहीत आहे तुझी बायको, ती म्हणतात तुझी बायको.
असं करा, माझा माझा फोटो व्हिडिओ काढून दाखवा. खरं नाही जायचं नाही बघा, बायको परमिशन देत नाही, जायचं नाही.
मग तू इथं झोपणार.
आणि मी म्हणते बायका का लागत नाही तो तुम्हाला? बायका येतील की हाताशी मदत मदत करायला, बायका का लागत नाहीत? तुम्ही जा करा, मी पण येतो, चार बायका पण बोलवत मित्रांच्या, सगळे मिळून करतो, मदत करतो सगळेजण मिळून. पण नाही बघा, मी काय एकटं सोडणार नाही तुम्हाला. जसं तुम्हाला आमची कारणं समजतात ना, आम्ही कुठं जायचं म्हटलं की तुम्हाला कारणं सापडत्यात, तसं एक कारण चिटकून द्या मित्राला सुद्धा.
हेच वाक्य उदयच्या बायकोनं बोलली.
हम्म, बोलणार की बाई बाईच्या मनातलं मी बोलायला लागलोय.
हा एक मिनिट एक मिनिटात उदयनं सांगितलं चालायला घरला दिलो घटस्फोट तुला म्हणून.
हा,
आम्ही दिवसभर काम करायचं, तुमच्या इच्छा पूर्ण करायचं आणि आम्हाला दहा मिनिटं मित्राच्या जायला तुम्हाला नाही म्हणायला लागतंय काय म्हटली.
आपण ती दहा मिनिटं किती दिवस, ती दहा मिनिटं किती दिवस, ते काय एका दिवसाचं रडगाणं एका महिन्यातनं, महिन्यातनं सात आठ दिवस तुमची मित्र, त्यांची वाढदिवस, अरे आम्हाला कधी वेळ देणार?
त्याची बायको काय म्हटली, जा जा म्हटली, उगीच चेष्टा करायला. मग आता काय करणार, मित्रच चारशे पाचशे आहेत,
ते नाही, मी पण ग्रुप केलायच आहे तुमच्या मित्रांच्या बायकांचा.
सगळा दिवस आणि सगळी रात. हम्म काय तुझं लक्ष नव्हतं परवा, त्यांचं त्यांनी जीवन आली.
मग माझं पण गडबडीत असतंय सोडा.
व्हॅलेंटाईन डे दिवशी जेवायला गेली ती.
होय,
हा ती किरण्या आणि ते किरण्याची बायको, किरण्याची बायको मारत्या, यो किरण्या मारत्या किरण्या.
तुम्ही भेट घडवून दिलायसा, सगळेजण एकत्र मिळून ओळखी वाढत्यात सगळेजण, तुम्हीच नाही म्हटलासा.
मग मग परवा जेवायला जायचं होतं ते पप्पांचा वाढदिवस, मी नाही म्हटलं नाही पप्पांचा वाढदिवस आणि तुला दुपारी जा म्हटलं तू गेली नाही.
मग नंतर योग घडून आणायचा, योग घडून आणायचा. तरी सुद्धा आमचं बोलणं चालू असतंय.
आता करूया की
ग्रुप काढलाय आम्ही, मी सगळ्यांना घेऊन मी जातो कुठे तर चार दिवस, बसा तुम्ही सगळं करा मॅनेज.
कधी जाणार आहे सांग.
म्हणजे तुमचं फिरणं फिरणं आणि आमचं फिरणं काय नाही.
नाही तुला फिर म्हटले की.
हा, ते काय नाही, तुम्ही जायचं नाही बघा वाढदिवसाला, तुम्ही मला फिरा म्हणता, तुम्हाला कुठं जायचं असलं ना, आता मम्मी पण गेल्या यात्रेला, जो तो आपलं आपलं बघतोय, आमचं काय, पोराबाळांचं काय?
अजित अजित मामाचा फोन आलता, तुला वेळ मिळत नाही मला माहीत आहे म्हटला, पहिला कल्याणीला आणि आईला इकडे पाठव, आई गेल्या काल, तर तूच जा घोसरवाडला राहा आज चार पाच सहा दिवस राहा तिथं.
पोरं तुमची किती दमवतात माहिती आहे ना, लाज काढतात लाज बाहेर गेलं की.
काय दमवत नाहीत माझी पोरं, हा काय माझं पोरं दमवत नाहीत ग बस उगाच काय तर.
हा, किती दमवतात माहितीये काय, किती रडवतात माहितीये काय, बाहेर गेलं सुद्धा ह्यांची हट्ट.
मुद्दा काय मुद्दा काय मला फक्त मित्राचा वाढदिवस करायला संध्याकाळ.
नाही वा रे वा, तुम्हाला जायचं साडे अकरा बारा पर्यंत म्हटलं मला पाठवणार की तुम्ही? हा, जायचं नाही, जमत नाही बाप, जायचं नाही, जा त्यांना सांग ना, तर मी बोलतो फोनवर, मी चांगली ऍक्टिंग करून बोलतो, मी बोलते फोनवर, म्हणते माझी जरा तब्येत बिघडली अहो, काय झालंय भाऊजी, <coughs> जमत नाही बघा आज त्यांना यायला, जरा माझी सेवेशी कधीतरी असू दे हो ना होरा, नाही आलं तर तुमची काय हरकत आहे का, बोलतो मी असं.
काय बोलणार?
ताप बीप आलाय.
अरे खरं तू बोलताना तुझा इथं चेहऱ्यावर हावभाव करला ते फोनवर दिसायला नको.
अहो दिसायशी मतलब नाही, बोलायचा टोन.
आवाजात कळ ना. तुझा आवाज तुझा आवाज राक्षसींगत आहे.
हा असं असं म्हणतो. हे बघा, बरं मी बोलायचं राहू दे, माझ्या नवऱ्याला तर कळतंय का नाही सांगा. खरं आता तुमचं प्रेम हाय, मी जा म्हंटलो त्यांना, पण त्यांना जावंसं वाटणं झालंय, काय कर
काय करायचं? ठीक आहे, तुझ्या मनाविरुद्ध ठीक आहे, मी जातो घे, जातो.
आता आजच्या दिवस.
मला जायला पाहिजे. नाशीर म्हणजे तुला माहित आहे, आता जायला लागणार. सगळं अवघड आहे.
ठीक आहे, मग मी पण येते, मी पण येते.
हम्म. हा बोलवलं की भांडीवाली बायका तिथं भांडी घासायला. तो आणि कशाला येऊन काय करणार आहे तिथं?
सगळ्या बायका येतो आम्ही मित्रांच्या तुमच्या.
एवढ्या बाय एवढी भांडी नाहीत, पस्तीस जणच आहेत फक्त.
हा येतो.
पस्तीस जणांची भांडी किती होणार आहेत? त्यात बी आम्ही ते पत्रवळे आणतो, आम्ही ताट आणत नाही, धुवा लागत नाही, फक्त वाट्या धुवा लागतात. त्यासाठी एक बाई सांगितली आमचं आम्ही.
अहो तुम्हाला बायका म्हणजे काय वाटतं? हो आम्ही बायका म्हणजे काय वाटतं? तुम्ही तुम्ही उठला गेला झालं. आमच्या बायकांचं काय नसतं, आमचं मन नसतं का सांगा बघू? हा आमचं मन नसतं का? तुम्ही बायका, तुम्ही माणसं काय ठरवणार, मित्र मित्र येणार फोनवर, अरे चल आपण जाऊया आज, काय हायस कुठं हाय ना तुला वेळ वेळ वेळचं पण काय नाही, अरे चल रे मित्रा तुझ्यासाठी वेळ काढला, हो तेव्हा तुम्ही बोलता, तुमचं झालं, गेला फिरायला गेला, घरी सांगितलं मी येणार नाही, पण झालं. अरे आम्ही बायका काय पोरांचं सगळं सांभाळायचं, घरातलं सगळ्यांचं बघ झालं, आम्ही तेच बघत बस. आम्हाला काय व्हॅल्यू नाही, आम्हाला काही किंमत नाही.
सत्तावीस अठ्ठावीस आटा पडल्यात बघ कल्याणी ते कपाळावर तुझ्या.
ते काय नाही बघा, मला तर घेऊन जा, नाही तर जायचं नाही.
आणि वयाच्या अडतीसाव्या वर्षी बायकांना इथं काळं डाग सर्कल पडतात, तुला एक सुद्धा नाही येतं. आणि हे गाल एक सुद्धा सुरकुती नाही या गालावर.
काय नाही, येणार आहेत ते काळे सर्कल्स, तुमची वाट वाट बघून बघून येणार आहेत रात्रीला. काय करतोय बिचारा काय माहिती. हे बघा मी थेर तुमची खपून घेणार नाही, सांगून ठेवते.
आणि भोई ते सोड ग, एक सुद्धा भोईला कोरायला लागत नाही तुझ्या.
हा हा
कसली भारी भोई आहे माहिती आहे काय? ते हिरो ऐक की हिरोईन बघ, असं कशी उडते ती भोई, कशी तुला येते की?
करा तुम्ही.
हा भोई कशी उडते ती? हा बघू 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 की भोई भोई.
<laughs> हे असंच करता तुम्ही दरवेळेस,
हा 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 असं टंग करून असं उडू बघू. हा आ! कसलं भारी. तिथं जाऊन सांग.
असंच करता तुम्ही, असंच करता तुम्ही दरवेळेस.
हा ऐक की ही स्पर्धा घेऊया, त्या सगळ्या मित्रांच्या बायकांना बोलवूया आपण एक दिवस. काय आणि स्पर्धा घ्यायचं, भुई उडवून दाखवा. हा कसं? हा उडवून दाखव, हो, उडवून दाखव, उडवून. हा हा येते का तुम्हाला भुई उडवायला? हा नाही, माझ्या बायकोला येते.
नाही तुम्ही तुम्ही विषय फिरवताय.
विषय कुठले फिरवाले? असं जाणार, सात वाजता जेवण सगळं बनवणार, दहा साडे दहाला जेवायला बसणार मस्तपैकी, साडे अकरा बारा, मी हायेस्ट एक वाजेपर्यंत घरात टच आहे रात्री.
हम्म अहो बघा ना, ऐका ना, मित्राचा वाढदिवसच आहे की नाही सांगा. ऐका, मस्तपैकी गिफ्ट घेऊन येते, दोघ जण मिळून जाऊया.
हम्म.
हे बघा ते उदयदादा आहेत त्यांना पण सांगा, तुमचे मित्र आहेत दुसरे ज्यांची लग्न झाले त्यांना पण सांगा, विथ फॅमिली सेलिब्रेशन करायला आलंय बघ म्हणा. बघा खुश होईल तुमचा मित्र, फॅमिली फॅमिली सगळं. वाटल्यास पोरा बाळांना पण घेऊन जाऊया मस्त, सगळे खूप जण असल्यावर छान मस्त असं सेलिब्रेशन होऊन होऊन जाईल. ठीक आहे, तुम्ही करताय ना जेवण बनवताय ना, आम्ही मदत करतो, तुमच्या हातचं खातील सगळेजण. व्हेज पण शिका जरा, व्हेज पण करा, व्हेज पुलाव करा वाटल्यास, तो मी खाईन, काय आता त्याला.
बाकीचं बघूया आपण, असं करूया सेलिब्रेशन. हा, यावेळेस जरा वेगळं सेलिब्रेशन होऊन जाऊ दे ना. कळतंय का तुम्हाला? आम्ही बायका किती झुरत बसायचं, रात्री तुम्ही कधी येणार, तुम्हाला फोन लावणार, अहो अजून आलं नाही म्हणणार, मला झोप येईना म्हणणार, तुम्ही काय काय करणार? हा,
बघ की काय काय करायचं आम्ही.
तेच सांगतो, तुम्हाला टेन्शन येणार ना. बायको बोलवायला, बायको आता भडकणार, बायकोच्या हातात मग काहीतरी असणार, बायको ठोकणार. हा, हे नको ना, हे नको ना. नाही तुम्हाला चलचित्र दाखवलं ना मी पुढचं. हा, घरात घेणार नाही, हम्म घरात घेणार नाही. तासाभराचं काम असतंय, एक कापायचं, वाटल्यास दोन तास घ्या, <coughs> थोडं बनवायचं जेवण, तासाभराने हे करायचं. तुमचं सगळं मॅनेज करा, आम्ही सुद्धा बाय. चला ग्रुपवर मी टाकते, सगळ्या मैत्रिणी तयार होतील लगेच यायला.
हॅलो, वस्ती राहायचं आहे न? वस्ती काय मला जमणार नाही. थांब मी करतो, थांब.
तो बर्थडे सेलिब्रेशनला वस्ती राहण्याचा काय संबंध?
सगळ्यांच्या घरात प्रॉब्लेम आलाय म्हणतात, प्रत्येकाची बायको घरात घेणार नाही म्हणाल्या.
बघितलं
म्हणजे आता वस्तीचं नियोजन चांगलं आहे की मग.
तुम्ही? असं करा, तुमच्या मित्रा मित्रांचाच ग्रुप करा.
आम्ही एक काम करूया, एक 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 काम करूया. आम्ही काय करतो, दिवसा जातो आणि दिवसा परत येतो, चालेल? म्हणजे ते रात्रीचा त्रासच नको आपल्याला. हा, दुपारी एक दीडला जातो, सकाळी दहा अकराला येतो, दिवसा जाऊन दिवसा.
म्हणजे तुम्ही रात्रभर बाहेर, मी एका दोन तासात या म्हणायला लागले आणि तुम्ही रात्रभर बाहेर म्हणायला लागलायसा. How dare you,
How do you what to do it to do what can I do Ambati Rayudu.
how dare you.
हा, what a brilliant cover six.
जमणार नाही, जमणार नाही म्हणून सांगा त्यांना आता फोन करून. मी काय सोडत नाही. आणि पप्पांना, मम्मींना, सगळ्यांना सांगून माझ्या बाजूने व्यवस्थित मी मॅनेजमेंट करून ठेवीना. घरात घेणार नाही. आणि दोन दिवस जा, तीन दिवस जा, घरात घेणारच नाही. जमत नाही म्हणून सांगा मित्राला. का हो बायको एवढी पोट तिडकीनी सांगते, त्याचं काय वाटत नाही का हो तुम्हाला? लग्न कशासाठी केलंय सांगा? हा, झालं, पोरं काढली, सगळं झालं, हा संपलं, बायकोवर सगळी जबाबदारी टाकून दिली, संपलं. हा, आम्हाला भावना नाही, आम्हाला हे नाही. जरा जाऊया म्हटलं कोल्हापूरला, हा आई चाल, आई गेली मुंबईला, जरा जातो म्हटलं, नाही म्हटलं सा, सरळ म्हटलं सा नाही. बर पोरगी जाऊ दे म्हटलं, माझ्या डोक्याला ताप देत्या, जरा सुखात राह, पोरगी जाऊ दे म्हटलं, पोरगीला पण नाही म्हटलं. मी पण म्हणतो नाही, जायचं नाही.
मी नाही म्हणण्यापाठीमागं कारण होतं. तू सतरा वेळा सांगतेस भावाची गाडी इथं बंद पडते, तिथं बंद पडते, तवा बंद पडते, इथं बंद पडते, म्हणून मी नको म्हटलं.
बघतो माझं मी, तुमच्या तुमच्या पार्टीमध्ये काय व्यत्यय येत नाही सांगायला.
आमच्या पार्टीत कुठं काय व्यत्यय आलं?
हा होय, तुमचं सगळं मॅनेजमेंट असतंयच ना, प्लॅनिंग.
का तुझी काळजी केली मी. असं काय नसतंय सोड, सगळं प्री प्लॅन केलेलं असतंय, फक्त आता तुला सांगायला लागलं.
हम्म मग जात होतो ना मी मुंबईला, माझ्या मैत्रिणी मला बोलवत होत्या ना, भेटलं असतं ना माझ्या मैत्रिणींना. आम्ही दगड ठेवतो ना मनावर, नाही म्हटलं ठीक आहे बाबा.
अगं तुझ्या मैत्रिणी बोलली ना मी असताना,
हा इथं कोण येत नाहीत मुंबईवरून, मलाच तिकडे जाऊन त्यांच्याशी चार शब्द माझे मस्त सगळं फिरून छान जुनं.
सांगायचं ग, पार्टीचं आयोजन केले, नियोजन केले, दोन चार हजार इथं खर्च करायचं, काय जेवण करायचं, राहायची व्यवस्था करायची त्यांची.
काय नाही,
एकदा बोलवी सगळ्यांनी, मी बी बघतो की त्यासनी कशा आहेत.
कसं असतं बघ ना, कसं असतं बघ ना, माणसांचं सगळं चालतं पण बायकांचं जरा चालत नाही. हा, आमच्या बाय आम्ही बायकांचा कधी कोण मनाचा विचार करत नाही. आम्ही सगळ्यांना धरून राहायचो, आम्ही सगळ्यांना ही काय विचार करतील, ती काय विचार करतील, सगळ्यांचं बघायचं. तुम्ही माणसांचं बरं असते तुमचं झालं, उचलले जीभ आणि लावली टाळ्याला. मी म्हणल ती शब्द, मी म्हणल ती पूर्व दिशा. नाही जमत नाही. मी तिथं येऊन राडा घालील एवढं लक्षात ठेव. तुमच्या पार्टीत जायचं नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. No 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 no.
No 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 कुठला नो यो?
हम्म
काय तुझ्या आवाजामध्ये प्रेम होतं लक्षात ठेव, रागामध्ये. तू खरोखर चिडलीस की नाही मला लय भारी वाटते. म्हणजे मला एवढं समाधान वाटतं की माझ्यावर हक्क करणारी, माझ्यावर हक्क गाजवणारी, माझ्यावर प्रेम करणारी मला बायको मिळाली.
हो ना, खरंच ना?
किती कौतुकाची गोष्ट आहे खरं. बा बघ डोळ्यात पाणी, मी खरं बोलताना माझ्या डोळ्यात पाणी येते.
मग चला बघू. हो ना, मग चला बघू.
हो, डोळ्यात बघ, डोळे डोळे बघ, डोळे बघ.
बरं राहू दे, जा तुम्ही पार्टीला. चला आत्ता जाऊया कोल्हापूरला, मस्त शॉपिंग करूया संध्याकाळपर्यंत ना, मस्त छान नियोजन लावूया.
जाऊया की. ठीक आहे, पण तू दुपारी आज घोसरवाडला जाणार आहेस ना?
तसं पण मम्मी आता घोसरवाडला गेल्या. नाही सांगतो ऐका ना.
ए वड्या भाकऱ्या नाही तू आज.
आहो.
एक काम कर, मी सांगतोय, लय मोठा काय विषय नाही, तू आता जा वड्या भाकरीला.
हम्म.
काय माझं मी रात्री बघतो काय करायचं, कुठं जेवायचं. तू उद्या राहा, उद्या ये. ऐक मी सांगतो ऐक, उद्या मी येणार आहे जेवायला, येताना मी तुला घेऊन येतो. आणि परवा दिवशी रविवार आहे, रविवारी खरं माझ्या मॅचेसचं ऑप्शन आहे. एक काम करूया, सोमवारी सांगतो ऐक, सोमवारी आपण कोल्हापूरला जायचं म्हणजे जायचं, विषय कट. किती कपडे खरेदी करणार आहेस तू? किती रुपये पाहिजे तुला?
आणि पोरांचं काय? पोरं येतात सोमवारी.
किती रुपये?
सोमवारी पोरांना सुट्टी असते काय सांगा बघू.
मग रविवारी सकाळी जाऊ आपण नऊला.
थांबा, या सोमवारी सुट्टी आहे बहुतेक.
होय ना? काय आहे सोमवारी? एकोणीस तारीख आहे बघ. हे एकोणीस तारीख शिवजयंती आहे. अरे खरं त्या दिवशी आपला आईसाहेब वस्त्रमचं वर्धापन दिन आहे.
हो
कुठं जाऊन बरं ठीक आहे सर, नंतर तर नंतर बघू. तू आवर, पप्पा यायला तर आवरून पिंकी यायला लागल्या. तुझा घोसरवाडला पोरांना शाळेतनं फोन कर, तिथं यड्राव फाट्याला उतरा म्हणाव. तिथनं मी कपडे इथं माझ्याकडे दे, कपडे काय काय करणार?
देते की मग आता काय, नाही तर मी घेऊन जाते.
हां तू घेऊन जा कपडे, एक नंबर.
हा,
मी तिकडलं तिकडं पोरासनी घोसरवाडला पाठवतो यादवकडनं. हां चल जाऊ.
पण तुम्ही
काय माझं काय काय माझं?
पण जायचं नक्की आहे ना?
अरे असं हसले की किती भारी दिसते सर, खरोखर पंधरा सोळा वर्षाची पोरगी दिसते असं हसल्यावर.
पण शॉपिंगचं फिक्स आहे ना?
फिक्स फिक्स डन सर.
मला परत उल्लू बनवलेत का काय नाही? अहो थांबा जरा.